शहादा नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटातर्फे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या नेतृत्वात शहादा या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेत शहराच्या विकासासंदर्भामध्ये श्री मोरे हे बोलत होते. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे या पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते पूर्ण विश्वासासह व्यक्त करत आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी एकजूट झालेले होते. जनतेशी असलेले नाते आणि प्रलंबित असलेल्या विकास कामांवर भर देत यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला. शहादा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणी, आरोग्य, वीज पुरवठा अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे, खड्डे व धूळमुक्त शहर करण्याचा निर्धार डॉक्टर अभिजीत मोरे यांनी या ठिकाणी व्यक्त केला. Chandrakant Chavan, SHREEJI news twenty four, Akkalkuwa.
च्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहादा नगरपालिकेकरता थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत असलेले राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री हाजी मकसूद खाटीक, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय रतनदादा पाडवी, जिप सदस्य मोहनभाऊ शेवाळे, श्री जयसिंग पावरा साहेब, शहराचे अध्यक्ष सुरेंद्रजी कुवर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अमृतकर अप्पा, त्या ठिकाणी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष छोटू हाशमी, शोएबजी खाटीक, त्याचप्रमाणे वाजिदभाई इत्यादी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. आजच्या ह्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यत्वे करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा आणि वचननामा आज आम्ही या ठिकाणी पत्रकार बंधूंना दिलेला आहे. या जाहीरनामा वचननाम्याच्या माध्यमातून शहादा शहरातील सर्व लोकांना आणि सर्व नागरिकांना एक स्वच्छ सुंदर देखणं आणि एक सुसह्य असं शहर देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. यामध्ये सर्वात प्रामुख्यानं जो पाण्याचा प्रश्न या शहादा शहराला कायम भेडसावत असतो, शहादा नगरपालिकेच्या माध्यमातून तीन दिवसाआड या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. आणि तेच आपण बघितलं तर भौगोलिक परिस्थितीच्या दृष्टीने सुद्धा शहादा शहर आणि सारंगखेडा बॅरेज याच्यामध्ये फारसे काही अंतर नाही. आणि असं असताना देखील आज शहाद्यातील नागरिक हे पाणी टंचाईने ग्रस्त आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ची सत्ता ह्या नगरपालिकेवर येताच त्या ठिकाणी सारंगखेडा बॅरेजच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन पाणी पुरवठा योजना ही कार्यान्वित करण्यात येईल आणि आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून लवकरात लवकर ही पाणी पुरवठा योजना कशी मंजूर करून तिला कशी पूर्णत्वास नेता येईल याचं देखील आम्ही काम बघणार आहोत. त्याचप्रमाणे शहादा शहराला कुठल्याही प्रकारचा डीपी प्लॅन मंजूर नाही, इथे डीपी रोड नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या आगामी काळामध्ये शहादा शहराचा डीपी प्लॅन मंजूर करून त्या ठिकाणी संपूर्ण शहरभर या ठिकाणी डीपी प्लॅन डीपी रोड देण्याचं काम देखील करण्यात येणार आहे. मुख्य रस्त्याला मॉडेल रस्ता बनवून आणि सर्व रहिवासी कॉलन्यांमध्ये या ठिकाणी रस्ते बनवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये करण्यात येईल. त्याच पद्धतीनं शहादा शहर हे जे काही ची ओळख जी खड्ड्यांचं शहर आहे, आज शहादा मलोनी रस्ता करता नागरिक रस्त्यावर उतरून सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रस्त्याची दुरुस्ती होत नाही. प्रशासन हा त्याच्याकडे कानाडोळा करत आहे. तर कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष हा खूप मोठा आहे. कुठे ना कुठेतरी जो काही विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करेल आणि शहादा शहराची ओळख एक खड्डेमुक्त शहर म्हणून कसे होईल याच्याकडे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं लक्ष देणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी घरकुलांचा एक मोठा प्रश्न आहे. शहादा शहरातील सर्व बेघर नागरिकांना त्या ठिकाणी घरकुल देण्याचं जे काही त्याच्याकरता प्रशासकीय अडचणी असतील, ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या दुरुस्त करून सर्व बेघरांना घरकुल देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दवाखाने, आरोग्याचं तिथं खूप मोठा अनुशेष आहे. त्या ठिकाणी दवाखाने शहादा नगरपालिकेचे नाही तर मोफत औषधोपचार देण्याचं आणि दवाखाने स्वस्त दरात त्या ठिकाणी लोकांना खिशाला परवडतील अशा पद्धतीने कशा पद्धतीने उपचार देता येईल याचं देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या शहादा नगरपालिकेमध्ये काम केलं जाईल.
भांडणात तिसरा लाभ असं राष्ट्रवादीच्या संदर्भात बोललं जात आहे की दोघांच्या भांडणात राष्ट्रवादीला लाभ मिळेल, काय सांगा?
एक लक्षात घ्या की दोघांचं भांडण हे जे तुम्ही शब्द वापरलाय हा अतिशय समर्पक शब्द आजच्या न शहादा शहराच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतो. कारण की समोरची दोन्ही उमेदवार हे एकमेकाचे पाय खेचण्यामध्येच त्यांचं राजकारण हे पूर्ण आपल्याला मागच्या काळात बघितलं असेल तर याच्यावरच त्यांचा भर राहिलेला आहे की वर्चस्वाची लढाई करण्यामध्ये कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष एवढा मोठा झालेला आहे. शहादा शहर हे आज आज इतर शहरांपेक्षा मागे पडत चाललेलं आहे आणि त्याला कारणीभूत शेवटी ही सर्व मंडळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो शब्द वापरला की दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ, या दोघांचं भांडण आहे, आमचा लाभ नागरिक करतील हे निश्चित आहे.
तळागाळातला व्यक्ती जनतेसाठी उभा राहिलेला आहे अशी शहादा शहरात चर्चा आहे. तर तळागाळातला व्यक्ती हा नगराध्यक्ष पदावर येऊन तळागाळातल्या लोकांच्या समस्या सोडवेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आपल्या पक्षाच्या वतीने जी व्यक्ती आहे ती किती याच्यावर ठामपणे उतरेल, काय सांगाल?
हे बघा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यकर्त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहणारा आणि त्यांना पाठबळ देणारा पक्ष आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपण जो प्रश्न विचारला तो खरोखर आहे. आम्ही शहादा शहराला शहाद्याचा स्थानिक, शहाद्याचा भूमिपुत्र, एक सुशिक्षित, ज्या जे स्वतः एक पिढी घडवतात शिक्षक असा व्यक्ती त्या ठिकाणी सुसंस्कृत असा व्यक्ती या शहादा शहराला आम्ही दिलेला आहे. माझा विश्वास आहे की शहाद्याची जनता ही अशा एका तरुण नेतृत्वाला त्या ठिकाणी संधी देईल, त्याला काम करण्याचं, आपली सेवा करण्याची संधी देईल, याच्याबद्दल माझ्या मनात यत्किंचितही शंका नाही. आणि शहादा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व धर्म समभाव जपणारे, संविधानाला मानणारे, समता न्याय बंधुताला मानणारे अशी ही शहाद्याची अतिशय संयमी, अतिशय सहनशील, अतिशय अभ्यासू जनता या शहादा शहरामध्ये आहे. आणि ही जनता निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निश्चित ते अभ्यास करत असतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, अजितदादा, तटकरे साहेब, कोकाटे साहेब हे सगळ्यांनी जे विकासाचे कामं या पूर्ण जिल्हाभरामध्ये केलेले आहे याला न्याय देतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, खरोखर एक तळागाळातला हा कार्यकर्ता हाजी मकसूद खाटीक हे त्या माध्यमातून आपली सेवा करण्यामध्ये पुढील पाच वर्ष थोडेही कमी पडणार नाही याची ग्वाही मी जिल्हाध्यक्ष म्हणून निश्चित आपल्या सर्वांना देऊ शकतो. परिषदेला आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि यापूर्वी आप-, याच्यानंतर देखील आपण आपले असंच सहकार्य देत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.